आणि एकनाथ शिंदेजींच्या बाबतीत आपण सांगितलं का शिवसेना कोणाची, अ, ज्यावेळी मी मगाशी उदाहरण दिलं होतं का पंडित जवाहरलाल नेहरूजींच्या वेळेला, इंद राहुल गा राजीव गांधीजींच्या वेळेला दोन खासदार होते, त्यावेळी हा प्रश्न कोणी उपस्थित केला नव्हता, जनसंघ कोणाची भाजप कोणाची. ठीक आहे, राजकारण आहे, हारजीत होत असते, लोकांच्या हृदयात काय आहे. ठीक आहे, एकनाथ शिंदेजींचे सत्तावन्न आमदार आले तर ते त्यांच्या करिश्माने आले, लाट तर भाजपची दिसली. काही मुद्दे होते, परसेप्शन तयार केले त्यांनी, लाडकी बहीण, कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है. म्हणजे हे मूलभूत जे आर एस एस विचारधारांनी ज्या रीतीने प्रोपागंडा झाला, प्रचार जो अंडर करंट राहिला, त्यामुळे मी असं नाही मानत का एकनाथ शिंदेजींची व्यक्तिगत ताकदवरती सत्तावन्न लोक निवडून आले, ही गोष्ट मी मानत नाही. आणि जो ठाकरे ब्रँड आहे हा महाराष्ट्रात कधीही न थक संपणारा ब्रँड आहे, ही येणारा भविष्य आपल्याला दाखवून देईल.